C Marathi, चर्चाही होणारच.
कोरोची मतदारसंघात अनेक विकास कामं अजूनही प्रलंबित आहेत. गावाकडे येणारे सर्व मुख्य रस्ते उखडलेल्या अवस्थेत आहेत. याचा नाहक त्रास नागरिकांना होतोय. फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून विकास कामं करण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न सुरू आहे, असं मनोगत प्रचार फेरी दरम्यान दिपाली कोराणे यांनी व्यक्त केलं. पंचायत समिती उमेदवार अण्णा शेट्टी म्हणाले की प्रभाग एक व दोन मधील अनेक रस्ते, गटारी व सांडपाणी व्यवस्थांची पूर्णपणे दुरावस्था आहे. मग विकास कुठे झाला असा प्रश्न आम्हाला पडतोय. तर तारदाळ पंचायत समिती उमेदवार अनिता शिंदे म्हणाले की आम्हाला मतदारांनी एक वेळ संधी द्यावी, त्या संधीचं सोनं करण्यासाठी आम्ही- आम्ही कटिबद्ध आहे, असं वक्तव्य केलं. या प्रचार पदयात्रेत प्रसंगी विनोद कोराणे, संगीता पाटील, गौरव जाधव, उदय कोळी, सचिन भोसले, सागर नाईक, सुनील पाटील यांच्यासह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते. सी मराठीसाठी तारदाळहून प्रमोद परीट.
नमस्कार. आज कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघाच्या प्रचारार्थ फिरत असताना अनेक विकासाच्या गप्पा मारलेले नेते आम्हाला समोर दिसत आहेत. या गप्पा नुसत्या कागदावर आणि स्टेजवर दिसत आहेत. आमच्या तारदाळ, खोतवाडी, कोरोची या गावाला येऊन टेकलेले रस्ते, येऊन मिळालेले रस्ते आजही याची प्रचंड दुरावस्था आहे. आणि यांच्याकडं आज सर्व पदे असताना, पन्नास वर्ष घराण्यामध्ये राजकारण असताना आजही ते म्हणतात की जिल्हा परिषदला आम्हाला संधी द्या, आम्ही विकास करतो. मग आजपर्यंत हा विकास का झाला नाही? मला आज एकोणीसशे सत्त्याण्णवची देशभक्त रत्नाबाना कुंभारांची आठवण येते. त्यावेळेला एका सर्वसामान्य कुटुंबातील नंदाताई पोळ या महिलेला त्यांनी या जिल्हा परिषदेमध्ये निवडून आणून या जिल्हा परिषद मतदारसंघात कोरोची जिल्हा कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षस्थानी नेलं होतं. आज हे राजकारण कुठं जाते? आज सर्व काही माझ्याच घरामध्ये, सर्व काही मलाच हे मिळण्याची ही जी भूक आणि लालसा दिसते ही लाजीरवाणी आणि निंदनीय आहे. याने देशभक्त रत्नाबाना कुंभारांची आठवण आणि साक्ष ठेवावी आणि त्यांच्या कार्याची दखल घेऊन अशाच एका सर्वसामान्य कुटुंबातील महिलेला यांनी संधी द्यायला पाहिजे होती, हे मला वाटतं.
जी काही रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे आणि आज उपमुख्यमंत्री येणार म्हणून जी काही रस्त्यांची व्यवस्था करण्यात आली आहे हे चुकीचे आहे. आणि म मतदान निवडणूक जवळ आल्यानंतर जे काही हे काम करत आहे हे चुकीचे आहे आणि लोकांना दिशाभूल करण्याचे काम या नेते मंडळीकडून होत आहे असे मला निदर्शनास आले आहे. आणि जर मला कोरोची जिल्हा जिल्हा परिषद मतदारसंघातून तुम्ही निवडून दिलात तर मी सर्वांगीण विकास या कोरोची जिल्हा परिषदचा जिल्हा परिषदेचा करणार असं मी शब्द देते. धन्यवाद.
लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवावा आणि विश्वासानं आम्हाला मतदान करून निवडून द्यावं. आम्ही ह्या सर्व कामाचं दखल घेऊन ती कामं मार्गी लावू एवढंच सांगतो आणि थांबतो.
तारदाळ पंचायत समितीतून उमेद अनिता पवन शिंदे.
माझ्या सासूबाई सुवर्णा शिंदे यांनी आम्हाला समाजसेवा करण्याची प्रेरणा दिली. तीच प्रेरणा घेऊन मी आज अ, पंचायत समितीला उभा पंचायत समितीच्या उमेदवार म्हणून उभे आहे. पंचायत समितीच्या ज्या काही अ, योजना असतील ते मी तळागाळातील माणसांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन.